नवीन नवरीनी किंवा ज्यांना साडीच नेसता येत नाही त्यांनी दररोजची साडी सुंदर प्रकारे अगदी कोणतंही टेन्शन न घेता, ना की जास्त लूज ना की जास्त टाईट अशा पद्धतीने कशी नेसावी ज्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल सुद्धा राहू शकाल. तर पहिल्यांदा तुम्हाला साडी नेसण्या अगोदर हिल्स घालायचे आहेत किंवा तुम्ही फ्लॅट चप्पल वापरत असाल तर ते सुद्धा तुम्ही कोणतंही जे पण साडीवरती घालणार आहात तर ते घालायचं आहे आणि त्यानंतर साडी नेसायची आहे. आता हिल्समुळे किंवा फ्लॅट चप्पलमुळे तुम्हाला साडीच्या उंचीचा अंदाज येणार आहे. इथे आता बघा मी पेटीकोट घातलेला आहे. शेपवेअरमध्ये जर तुम्ही साडी नेसत असाल तर कधी कधी आपल्याला चालताना किंवा बसताना प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी डेलीची जी साडी आहे जी आपण की पेटीकोटवरती घालतो त्या प्रकारे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे साडी खोलून घेतल्यानंतर साडीचा जो आपल्या उजव्या हाताचा जो कॉर्नर आहे तर तिथे मी गाठ बांधून घेणार आहे, कारण दररोजची साडी असते तर त्या अशा मलमल सुताच्या शिफॉन जॉर्जेट अशा टाईपच्या असतात. आणि बघा इथे मी गाठ बांधून घेतल्यामुळे साडीचा जो पोर्शन आहे तर तो माझ्या पायामध्ये जास्त खाली येणार नाही. गाठ बांधल्यामुळे साडी एकदम सिक्युअर राहते, टाईट राहते. उजव्या पायावरती बरोबर मी साडी खोचून घेतली, गाठ खोचून घेतली. त्यानंतर साडी फोल्ड करून मी समोरून साडी अशा पद्धतीने खोचलेली आहे. अगदी याच पद्धतीने आपल्याला पाठीमागून सुद्धा कुठेही लूज न ठेवता पाठीमागून सुद्धा साडीची उंची किती झालेली आहे, अगदीच पायघोळ किंवा जास्त जमिनीच्या वरती असं न नेसता जमिनीपासून अर्धा सेंटीमीटर वरती राहील एवढ्या हिशोबाने तुम्हाला साडी खोचायची आहे. त्यानंतर आता आपण पदर बनवणार आहोत. पदर बनवण्या अगोदर पदराचा जे भाग आहे तर तो आपल्याला हातामध्ये असा गोळा करायचा आणि तुम्हाला टर्न न होता हातानेच टर्न करून घ्या साडीचा. आता बघा इथे मी टर्न करून घेतली साडी आणि इथे मी साडीची उंची मोजणार आहे. साडीमध्ये उंच दिसण्यासाठी आपल्याला नेहमी गुडघ्याच्या खाली एवढाच पदर ठेवायचा आहे. त्यानंतर साडीचा असा एक भाग खोचून घेतला, जे की काठ आहेत मी तुम्हाला दाखवलं, माझ्या डाव्या पायावरती खोचून घेतला आणि त्यानंतर पदर करणार आहे. आता पदर करताना जर साडीला असे टेसल्स असतील, जर तुमच्या साडीला गोंडे असतील तर ते आतमधल्या साईडला घ्या आणि नंतरच पदर बनवायला घ्या. पदर बनवताना बऱ्याच मैत्रिणी ही चूक होते की तुम्ही सर्व पदराच्या प्लीट्स आहेत एकसारख्या बनवतात, तर ते न करता तुम्हाला काय करायचं आहे, वरची जी प्लीट आहे, जी बॉर्डरची प्लीट आहे, सुरुवातीची एक नंबरची प्लीट आपण बनवतो तर ती अशी मोठी बनवून घ्यायची आणि त्यानंतर जे आतमधल्या प्लीट सगळ्या येतात तर त्याच्यामध्ये आपल्याला एवढंसं असं अंतर ठेवायचं आहे. मी तुम्हाला बोटाने दाखवलेलं आहे केवढं अंतर ठेवायचं, म्हणजे साधारणतः तुम्ही एक सेंटीमीटर ते दीड सेंटीमीटर एवढं अंतर सोडू शकता पहिल्या प्लीटमध्ये आणि बाकीच्या प्लीटमध्ये. त्यानंतर बाकीच्या सर्व प्लीट आहे त्या सेम करायच्या आहे, फक्त पहिली प्लीट तुम्हाला मोठी बनवायची आहे. असं का करायचं आहे याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर पदर बनवून झाल्यानंतर जिथे पदराचे गोंडे आहे त्याच्या थोडंसं खाली जाऊन आपल्याला एक पिन लावायचे आहे, म्हणजे आपला पदर आहे तो पिनाने सिक्युअर करायचा आहे. कारण काय होतं कधी कधी साडीचा पाठीमागचा भाग खूप फुलतो आणि आपली उंची सुद्धा कमी दिसते आणि आपण जाड सुद्धा दिसू शकतो. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे तुम्हाला या पद्धतीमुळे साडीचा पदर बनवताना जास्त टाइम सुद्धा लागत नाही. आता इथे बघा मी पदर सोडून दिला तरी सुद्धा माझा पदर हालत नाहीये. ज्या भरपूर ज्या प्लीट्स आलेल्या आहेत पदराच्या त्या अशा एका हाताने गोळा करून घ्यायच्या आणि पुन्हा ब्लाऊज सोबत हा पदर सिक्युअर करायचा.
तुम्ही बघाल भरपूर साऱ्या पदराच्या छान प्लीट्स आलेल्या आहेत. तर इथे मी ब्लाऊजसोबत हा पदर सिक्युअर केला आणि एक मोठी पिन किंवा तुम्ही मध्यम साईजची पिन घेऊ शकता आणि तुमची साडी आहे ती ब्लाऊजसोबत सिक्युअर करू शकता. त्यानंतर समोरचा जो भाग आहे जिथे आपल्याला आणखी एक छोटासा फोल्ड करायचा आहे, तर जिथे पिन लावलेली आहे पाठीमागून तिथून चार बोटं खाली आपल्याला अशा पद्धतीने एक छोटासा फोल्ड करायचा. हे फोल्ड करण्याचं कारण म्हणजे तुम्ही जर अट्रॅक्टिव्ह एक प्रोफेशनल लुक देण्यासाठी तुम्हाला हा फोल्ड करायचा आहे आणि एका पिनाने सिक्युअर करायचा आणि त्या फोल्डवरती बाकीच्या ज्या बनवलेल्या प्लीट्स आहेत त्या दोन तीन प्लीट्स त्याच्यावरती ठेवायच्या, म्हणजे तुमचा फोल्डसुद्धा दिसणार नाही. आणि आता तुम्ही बघाल किती सुंदर तुमच्या ब्लाऊजवरचा पोर्शन आलेला आहे. त्यानंतर जिथे आपण साडी खोचली होती तो भाग खोलून घ्यायचा आणि आता आपण बनवणार आहोत कमरेजवळचा भाग. नवीन साडी नेसणाऱ्या मैत्रिणींची ही चूक होऊ शकते की तुम्ही जो बॉर्डर आहे साडीची ती अगदी पोटावरती घेता आणि त्यामुळे तुमच्या कमरेजवळचा भाग तेवढा सुंदर दिसत नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पोटावरती न घेता हा काठ आहे साडीचा किंवा जी बॉर्डर आहे ती खालच्या दिशेने न्यायची आहे, म्हणजे थोडी तिरपी ठेवायची आहे आणि उजव्या पायावरती नेऊन आपल्याला अशा पद्धतीने छोटे छोटे प्लीट्स करायचे आहेत. आता जर नवीन नवरीच्या नवीनच साड्या असतात भरपूर प्रमाणात आणि त्या साड्यांना जर तुम्ही अशा पिन्स डायरेक्टली लावत असाल तर त्यामुळे तुमची पिन साडीमध्ये अडकून फाटण्याचे चान्सेस सुद्धा असतात. ते होऊ नये यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने पिनमध्ये एक पेपर ठेवायचा आहे आणि नंतरच पे पिन अशी लावायची आहे. तर इथे बघा आपण हा जो बनवलेला भाग आहे तर तो पेटीकोट सोबत आतमध्ये नेऊन आपण सिक्युअर केलेला आहे आणि त्यानंतर साडीच्या आपण निर्या करणार आहोत. निर्या करताना अगदी मध्यम साईजच्या करा, जास्त छोट्या किंवा मोठ्या करू नका. जास्त छोट्या केला तरी सुद्धा तुमचा पुढून भरपूर सारा पोर्शन दिसतो आणि मोठ्या केला तरी सुद्धा तुम्ही एकदम वयस्कर किंवा थोडे वय असल्यासारखं दिसतं. त्याऐवजी तुम्ही मध्यम साईजच्या अशा निर्या करा आणि या निर्या एकावर एक नेवटात न ठेवता तुम्हाला अशा पद्धतीने या निर्यांमध्ये हाफ हाफ सेंटीमीटरचं अंतर ठेवा. या सर्व निर्या पुन्हा वरती एका मोठ्या पिनाने सिक्युअर करा आणि खालच्या निर्या सुद्धा तुम्हाला व्यवस्थित करताना किंवा बॉर्डर खालची जी पायाजवळची आहे ती व्यवस्थित करताना सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने पुन्हा हाताने ही बॉर्डर आहे ती छान अशी गोळा करून घ्या आणि प्रेस करून घ्या किंवा तर तुम्ही रोल सुद्धा करू शकता. हाताने आपण जसं कपडे पिळतो अगदी त्या पद्धतीने हे पिळून घ्यायचे आहेत आणि तुम्ही बघाल खालच्या निर्या अगदी व्यवस्थित बसून जातात. या निर्या पेटीकोटमध्ये खोचून नंतर पिन लावण्यापेक्षा तुम्हाला एक ट्रिक करायची आहे की पहिल्यांदाच तुम्हाला खोचण्या अगोदर पेटीकोट सोबत या निर्या सिक्युअर करायच्या आहेत. इथे तुम्हाला मोठी पिन वापरायची आहे. मोठी पिन वापरल्यामुळे भरपूर साऱ्या निर्या आहेत त्यासुद्धा अगदी इझिली बसतात आणि तुम्ही जेव्हा चालाल तरीसुद्धा या निर्या हालत नाही. जर समजा तुमच्या निर्या पेटीकोटमधून जरी बाहेर आल्या तरीसुद्धा सिक्युअर केल्यामुळे निर्या बिलकुल तुमच्या पायामध्ये अडकून खाली पडत नाहीत. आणि आता हा आहे आपल्या साडीचा फायनल लुक. तुम्ही बघाल अगदी सुंदर प्रकारे फिटिंगमध्ये साडी बसलेली आहे, ना की जास्त टाईट ना की जास्त लूज. तुम्हाला अगदी हवी तशी तुम्ही साडी नेसू शकता. कमरेजवळचा भाग किंवा ब्लाऊजवरच्या प्लीट्स, खालच्या निर्या ह्या सर्व एकंदरीत खूप सुंदर साडी नेसली गेलेली आहे. तुम्हाला फक्त छोट्या या टिप्स वापरायच्या आहे. तर मैत्रिणींनी ही साडी ड्रॅपिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हेल्पफुल झाला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा, त्यांना सुद्धा फायदा होईल. अशा साडी ड्रॅपिंगच्या व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. Bye bye.